जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आज राज्यभरात महाविकास आघाडीकडून निदर्शने करण्यात येत आहे याच अनुषंगाने बुलढाण्यात देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीकडून जोरदार निदर्शने करण्यात आली जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसह राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या आंदोलनानंतर दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिनी जेल भरो आंदोलन केले जाणार आहे आणि त्यानंतर तीव्र आंदोलन येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात झालेल्या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते जो या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामधलं आंदोलन महाविकास आघाडी आणि त्यांच्या बरोबर असलेल्या काही पक्ष संघटनेने केलेला आहे पूर्ण राज्यामध्ये आंदोलन चालू आहे दहा तारखेला हे आंदोलन या ठिकाणी मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल काँग्रेस असेल कम्युनिस्ट असेल अनेक संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आमच्याबरोबर जिल्हा प्रमुख आहेत नेते आहेत त्याबरोबर आमच्या राष्ट्रवादीचे नेते वगैरे सगळे आम्ही आहोत काँग्रेसचे नेते आहोत आमचा विषय एवढाच आहे की जो कायदा मंजूर झालेला आहे त्या कायद्यातून व्यक्ती स्वातंत्र्य बोलण्यावर बंदी आंदोलन करण्यावर बंदी लोकशाहीचा खून आहे म्हणून या संदर्भातला विस्त्रोत हा आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आज हे करत असताना सरकारने त्याची दखल घेऊन जर यामध्ये कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी सोडून कोणावरही अशा प्रकारची बंधन आणि कायदे आणणार नाही असं स्वर कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर निश्चितपणा के त्याचा विचार आम्ही करू परंतु हा कायदा हा लोकशाहीला घातक आहे हुकुमशाहीला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न होतोय हे आंदोलन झाल्यानंतर दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांनी अहिंसेतून आम्हाला स्वातंत्र्य मिळून दिलं त्यावेळेला आम्ही आंदोलन करणार आहोत परत त्यावेळेला या असलेल्या यारची जनसुरक्षा कायद्याची होळी सुद्धा करून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत लोकशाही जनसुरक्षा कायद्यामुळे लोकशाहीचं शंभर टक्के आता माध्यमांना मोकळी कुठे आहे तुम्ही प्रामाणिकपणाने सांगावं जे माध्यम मा आपल्या असलेल्या विचाराच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका मांडण्याच्या विरोधामध्ये प्रयत्न करतात सरकारच्या विरोधात भूमिका मांडली की त्याच्यावर लगेच अंकुश आणतो ते माध्यम आपल्याकडे घेण्यासाठी काही उद्योगपतींना पुढे केलं जातं दुर्दैव आहे लोकस्तंभ चौथा जो आहे तो लोकांच्या असलेला आवाजाचा स्तंभ आहे तो सुद्धा दाबण्याचा प्रयत्न ते वस्तुस्थिती आहे